परंतु आमची खूप दिवसांपासूनची इच्छा होती आणि त्या देशामध्ये आज आम्ही चाललेलो आहोत, बाय रोड चाललेलो आहोत.
आधी तर he हा पण ही दीदीने वापरली.
Are you excited?
8 hour road.
Yes.
मेदवडासारखं मेदवडा.
हे विदाऊट न्यूटेला खूप टेस्टी लागलं, म्हणजे की बॅलन्स आहे स्वीट.
बारिश होती है छनक छनक छुम छुम.
हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, अगदी मस्त मजेत आहोत आणि खूप आनंदी आहोत, कारण की आजपासून आम्ही खूप छान अशा प्रवासाला सुरुवात करत आहोत. आणि कुठे चाललो आहेत काय ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे पुढे समजेलच. परंतु आमची खूप दिवसांपासूनची इच्छा होती आणि त्या देशामध्ये आज आम्ही चाललेलो आहोत, बाय रोड चाललेलो आहोत. त्यामुळे रोडनी जाताना सगळा तो प्रवास तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. खूप धमाल येणार आहे, मस्ती करणार आहोत आणि ही ट्रॅव्हल सिरीज तुमच्याबरोबर आम्ही शेअर करायला खूप खूप मनापासून उत्सुक आहोत. खूप दिवसापासूनचं प्लॅनिंग चालू होतं आणि आज तो दिवस आलेला आहे तिथे जाण्यासाठी. आम्ही सगळे रेडी झालो आहे. सकाळी उठल्यापासून सगळी घाई वगैरे चालू होती, सगळं आटपा आणि सगळ्यांना रेडी करा. सगळे रेडी झालेले आहे, सगळ्यांच्या बॅग्स पॅक झालेल्या आहेत. आत्ता वाजलेले आहेत 8:45. तर चला सुरुवात करूया. आता आम्ही सगळ्या बॅग डिकीमध्ये व्यवस्थित सगळ्या पॅक करतो, ठेवतो व्यवस्थित सगळं काही आणि आपल्या प्रवासाला आता आपण सुरुवात करूयात.
खूप कुठं तर लांब चाललं तर मग आम्ही आता आता
तुझी बॅग दाखव.
माझी बॅग ही आहे, पण मला बर्थडेला भेटली आहे दोन बॅकपॅक.
वा,
माझ्याकडे दोन बॅग अशी आली आहे तिला असं लावायला. नाही, पण तिला नाही आवडत, मला नाही आवडत.
तुझी बॅग दाखव शर्वरी.
इतकं की ठीक आहे, पण आधी तर he हा पण ही दीदीने वापरली.
Are you excited?
8 hour road.
Yes. आता आपली 8 तासांची जर्नी आहे, हो की नाही?
या पण हा पण मी एक पण पीक नाही बघणार.
<laughs>
मी पण तसं कर.
असं. <laughs> चला, गणपती बाप्पा.
मोरया.
सुरू झालेला आहे आमचा प्रवास. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि सगळ्या बॅग्स वगैरे पॅक करता करता, सगळं आटोपता आटोपता, सगळं व्यवस्थित बंद करून निघता करता आम्हाला 9:30 झाले. आम्ही 7:30 ते 8च्या दरम्यान जायचं ठरवलं होतं, परंतु वेळ झालेला आहे.
आता आम्ही इथूनच, घराच्या इथूनच पेट्रोल फुल करून घेत आहोत टाकी, म्हणजे की मध्ये जरी थांबला तरी पेट्रोलसाठी थांबायला नको. तर अशा प्रकारे सुरू झालेली आहे आमची मस्त अशी जर्नी. आणि सकाळ सकाळ पाऊसही पडायला लागलेला आहे, तर पावसाने पण शुभेच्छा दिलेल्या आहेत. छान गार वारा सुटलेला आहे, पाऊस पडून गेला त्यामुळे ओलं चिंब झाले. आणि इथे मुली बसल्यात. श्रीमयी, तू ते का घातली आहे हुडी? अजून तुला गरम होईल.
ओके, काढते.
त्याची हां झीप खाली कर. Yes. Sharvari, ready to go?
Yes, and it's gonna be so fun.
चलू का?
चला.
कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छनक छनक छुम छुम.
सकाळी प्रवासाला सुरुवात केली तेव्हापासूनच धुळधार पाऊस पडत होता. त्यामुळे आम्ही कुठे न थांबता गाडीतच लंच करण्याचा निर्णय घेतला आणि सोबत गोबी पराठे सकाळी बनवून घेतले होते, त्याचा छान आम्ही आनंद घेतला. संध्याकाळचे 7-7:30 होत आलेले आहेत आणि आता आम्ही येऊन थांबलेलो आहोत हॉटेलमध्ये. मेन डेस्टिनेशन जिथे जायचं आहे तिथे अजून आपण पोहोचलेलो नाही, परंतु संध्याकाळ झालेली आहे, त्यामुळे आम्ही येथे हॉल्ट घेतला, ते म्हणजे जर्मनीतील इंगोलस्तादमध्ये. तर आजची रात्र आम्ही येथे राहणार आहोत आणि त्यानंतरनं पुढचा प्रवास उद्या सकाळी सुरू करणार आहोत.
आता वाजलेले आहेत 7:15 आणि आता आम्ही फक्त इथे आज रात्री मुक्काम करणार आहोत आणि इथून पुन्हा आमची उद्या सकाळी जर्नी सुरू होणार आहे. तर फक्त रात्री मुक्कामासाठी.
आणि पाऊस येणार आहे, पण मग खूप जोरात दवदव येणार आहे.
धो धो पाऊस येणार आहे, हो की नाही? म्हणून आम्ही आता थांबलोय, थोडं रिलॅक्स करतो. आणि आमची छोटीशी रूम आहे एका रात्रीपुरती. तर इथे अशा प्रकारे शर्वरीचं चालू आहे इथे आराम करणं. शर्वरी, हाय.
आणि बाबा.
इकडे बाबा आहेत, इकडे श्रीमईचं बेड आहे, इकडे मम्माचं बेड आहे.
आणि इकडे मम्माचा. हा, मी मम्मा बरोबर इकडे झोपणार आहे दोघी. आणि मला चॉकलेट बिस्किट पाहिजे, पण हे असलं डोकं नाही.
Early the next morning.
Good morning.
Good morning.
ट्रिपला सुरुवात झाली आहे की नाही?
मी माझे पाय आणि हात खूप दुखत होते. I don't know how, because I was still in 8 hours आणि मग आलो इथे तर मला हातपाय दुखायला लागले आणि मग मी इथे असं
8 आवर्स केले ना आपण जर्नी बाय कार.
तर इथे असा आहे बेड, मग मध्ये झालो तर झोप नाही आली ह्याच्यावर, तर मग मी मम्मा कशी गेली झोपायला.
आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करायला चाललो आहे.
मी ब्रेड घेतले, हे केक आणि हे
ठीक आहे, स्टार्ट करा.
सगळं जस्ट.
Daddy, can you see now? Yummy Nutella. Yummy, yummy, yummy. It's my I will cool. Yummy. Yummy,
हे विदाऊट न्यूटेला खूप टेस्टी लागलं, म्हणजे की बॅलन्स आहे, स्वीट.
काय असतं ऑलरेडी स्वीट असतं ते. बस कधी एवढंच खा. ऑलराईट.
मी कुठं बघतो? कोकणी खा ना. I want the key.
<laughs> दोघींना एकाच वेळी पाहिजे सारं काही. इकडे इकडे शरू समोर.
बघ.
छान असा आमचा ब्रेकफास्ट करून झालेला आहे आणि आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. सकाळी छान आता पाऊस थांबलेला आहे. काल दिवसभर पाऊस होता, त्यामुळे आम्ही इंगोलस्तादमध्ये रात्रीही फिरायला जाऊ शकलो नाही, कारण की मुसळधार पाऊस पडत होता. हो, पण आम्ही तुम्हाला सांगितलंच नाही की आम्ही कुठे चाललेलो आहोत. तर आता सांगत आहोत आम्ही कुठे चाललेलो आहोत ते.
Austria.
Austria.
Austria. Austria.
तर आता आम्ही परत पुढच्या जर्नीला सुरुवात केलेली आहे. मस्त ब्रेकफास्ट झाला. तर आता होतो ते हॉटेल पण छान होतं ना.
I wanted to live there.
एक नाईट आम्ही तिथे थांबलो, मस्त ब्रेकफास्ट केला आणि आता पुढचा प्रवास आता आहे आमचा
3 hours
almost 3 आवर्सचा प्रवास आहे.
or 2.
तुम्ही बोला आता बाबा काहीतरी.
2 hours 35 minutes.
नाही, मध्ये आम्ही ब्रेक पण पकडत असतो जर इन केस थांबावं लागलं.
तर वेदर इथं चांगलं नाही, इथं फिरायचं होतं पण इथं पाऊस येणार आहे, त्याच्यामुळं ते ऑडीची फॅक्टरी होती आणि हे होतं ना,
म्युझियम आहे.
म्युझियम होतं, पण मला नाही वाटत होईल.
हां.
आपण इथं जास्त वेळ थांबलो तर पाऊस पडेल आणि मग हां तेच ना.
हो, पुन्हा मग आपल्याला पावसात ड्राईव्ह करावं लागेल.
Traffic पण होत.
बघू आता आजचा दिवस कसं जातोय त्याच्यावर आहे की किती अचीव करू शकतो पावसामुळं.
हो. <laughs>
ऑस्ट्रियामध्ये खूप फन होणार आहे आणि छान छान राईड
हो, ऑस्ट्रियाला चाललो होतो आपण. खूप सारं फन करणार हो की नाही?
आणि छान छान राईड.
राईड्स पण करणार आहे. शर्वरी, तुझी तर ट्रिप कालपासूनच सुरू झाली, नुसतं दंगा चालू आहे हो की नाही? मस्ती मस्ती नुसती.
आणि I want to tell you what my favorite food was. The favorite was The ice cream cone. <laughs> आणि मी पण माझ्या स्कूलमध्ये स्कूल स्टार्ट झाल्यावर मग मी पण स्कूल ट्रिपला जाणार. तिकडे पण आम्ही राईड्स करणार आणि आम्ही तिकडे खूप खूप सारे उडी मारणार आणि छान छान खेळणार आहे आणि राईड्स आणि आईस्क्रीम. पण नॉर्थ चाललो आहे ते रोड नॉर्थ आहे, नॉर्थ वेस्ट आहे.
येस.
आणि मग आपण इथे
हायवेला चाललोय आपण आता, 9 नंबर हायवे, म्युनिकला चाललोय, म्युनिक.
I don't want highway.
मुंचन.
I hate highway.
मुंचन. पण हायवेनी फास्ट जातो ना.
आणि आम्ही आता ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो तिथला तो जो रिसेप्शनिस्ट होता तो पण इंडियाला जाऊन आला लास्ट वीकमध्ये.
जयपूरला. हा.
जयपूर. ते आता आम्हाला ते सांगत होते.
Daddy, मग जस्ट ऑरेंज दिसलं म्हणजे स्लोवर आणि रेड म्हणजे स्टॉप आणि ग्रीन म्हणजे पुढे जावा.
आपला हायवे किती तास असणार आहे?
2 hour 33 minutes.
Builder building building. कारण गाडी गेली ना फास्ट, माझंच वाटलं आपली ओल्ड फॉक्स
केवढा मोठा कॅमेरा आहे तो.
पण तू का व्हिडिओ काढतो?
मग आपल्याला कसे कळणार रोड, कुठल्या रोडने जायचं, ट्रॅव्हल करायचं ते?
मॅप. हा.
आपल्यासाठी स्पेशल.
आणि तिन्ही साईडला आहेत त्याला बाबा ना, तिन्ही साईडला कॅमेरा.
हा, टॉमटॉम आहे पल्लवी.
Tom Tom, yes.
उंच उंच डोंगर रांगा, शास्त्रीय संगीत आणि कलाकृतीने नटलेल्या देशामध्ये आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत. त्या देशाचं नाव म्हणजे ऑस्ट्रिया. ऑस्ट्रियाची राजधानी ही व्हिएन्ना आहे. 2014मध्येच आम्ही व्हिएन्नाला जाऊन आलेलो आहोत. त्यामुळे या ट्रॅव्हल सिरीजमध्ये आपल्याला व्हिएन्नाचा ब्लॉग पाहायला मिळणार नाही, परंतु बाकी ऑस्ट्रियामधील बाकीचे जे जे सुंदर सुंदर शहरं आहेत तिथे तिथे मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाणार आहे. तर येथे आल्याबरोबरच रंगीबिरंगी आणि उंच उंच इमारतींनी आपलं मन मोहून घेतलेलं आहे. त्याचबरोबर प्रवास करताना रस्त्याच्या कडेने येताना दूर दूर दिसणारे आपल्याला आल्प्स पाहायला मिळालेत. तो ऑस्ट्रिया आल्प्ससाठी पण खूप खूप प्रसिद्ध आहे. हे सगळं काही मी कवर करणार आहे या ट्रॅव्हल सिरीजमध्ये. जिथे जिथे मी जाईल तिथे तिथे तुम्हाला पण घेऊन जाणार आहे आणि या सगळ्या ठिकाणांचा आनंद तुमच्याबरोबर मी शेअर करायला उत्सुक आहे. तर I hope तुम्हाला पण ही ट्रॅव्हल सिरीज पाहायला आवडेल.
येऊन पोचलो आम्ही ऑस्ट्रियामध्ये आणि आता ऑस्ट्रियातील साल्झबर्ग सिटीमध्ये आम्ही आलेलो आहोत, पोहोचलो. आता आम्ही बॉर्डर क्रॉस केलेली आहे. तर कसं वाटतंय ऑस्ट्रियामध्ये पोहोचलोय? <laughs> खूप दिवसांपासून आमचं प्लॅनिंग होतं ऑस्ट्रियाला यायचं, ऑस्ट्रियामध्ये फिरायचं, छान ब्लॉग्स बनवायचे आणि तुम्हाला पण आमच्यासोबत फिरवायचं. तर ती इच्छा पूर्ण झाली आहे. आत्ता आम्ही जस्ट बॉर्डर क्रॉस केली आहे. तर कंटाळून बसलेली आहे श्रीमयी प्रवासाने. दीदी, तू कंटाळली आहेस का? <laughs> आणि आता जसं आम्ही एंटर केले ऑस्ट्रियामध्ये तेव्हापासूनच सुंदर सुंदर नजारे पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर ठिकाण आहे, तर ते आपण पुढे ब्लॉगमध्ये पाहणारच आहोत.